नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी देखील मोठी बातमी येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील वर्तमान सरकार आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेची मोठी भेट देऊ शकते. राज्य कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सुबोध कुमार समितीची स्थापना झाली होती. आता या समितीने आपला अहवाल शासनाकडे वर्ग केलेला आहे. या अहवालात जुनी पेन्शन योजनेप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याची शिफारस त्यामध्ये करण्यात आली. जर या समितीच्या शिफारसी स्वीकारल्या गेल्या तर राज्य सरकारला दरवर्षी साडेतीन हजार रुपये कोटी बाजूला काढून ठेवावे लागणार आहेत. म्हणजेच राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त साडेतीन हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. या अहवालात नवीन पेन्शन योजनेऐवजी जुनी पेन्शन योजनाच कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर असल्याचे म्हटले गेले आहे. तसेच या अहवालावर वर्तमान सरकार येत्या दोन महिन्यांनी सकारात्मक निर्णय घेणार असा दावा केला जात आहे. यामुळे आता राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे पेन्शन योजना लागू होणार का, हे खरं तर बघण्यासारखे आहे. तसेच ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुनी पेन्शन योजनेसंदर्भात मोठा निर्णय होणार अशी अपेक्षा होत आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.